इचलकरंजीत अनेक ठिकाणी बेकायदेशीरपणे मोबाईल टॉवर उभारले जात आहेत. अशाच प्रकारे सूर्योदय नगरमधील एका इमारतीवर टॉवर उभारला जातोय. हा टॉवर हटवण्याच्या मागणीसाठी नागरिक आणि बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीनं इचलकरंजी महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर उपोषण करण्यात आलंय. इचलकरंजी शहरात दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत असून मोबाईल वापरणाऱ्यांची संख्या अधिक आहे. दुसरीकडे मोबाईल कंपन्या बेकायदेशीरपणे अनेक इमारतींवर मोबाईल टॉवर उभारत आहेत. शैक्षणिक संस्था, शाळा, महाविद्यालय, रुग्णालय परिसरात मोबाईल टॉवर बसवू नयेत असा शासनाचा नियम आहे. तसंच टॉवरजवळ धोक्याची सूचना फलक लावणं आणि टॉवर उभारताना परिसरातील सत्तर टक्के नागरिकांचं ना हरकत प्रमाणपत्र असणं गरजेचं असतं. मात्र बेकायदेशीरपणे अनेक ठिकाणी हे टॉवर उभारले जात असल्यानं त्याच्या रेडिएशनमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे वॉर्ड क्रमांक एकवीस सूर्योदय नगरमधील इमारतीवर उभारण्यात येत असलेला टॉवर हटवण्याची मागणी परिसरातील नागरिक आणि बहुजन पॅन्थर सेनेनं महापालिकेकडे केली होती. तरीही प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं महापालिकेच्या प्रवेशद्वारात उपोषण करण्यात आलं. टॉवरच्या रेडिएशनमुळे जीविताला धोका करून घेण्यापेक्षा महापालिकेत उपोषण करून प्राण सोडू असा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनात भागातील नागरिक आणि बहुजन पॅन्थर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.